आज वसईमध्ये काँग्रेस पार्टीचे समीर वर्तक यांनी चिंचोटी ते भिवंडी हा रस्ता गेले कित्येक वर्षापासून बनत आहे आणि बनत आहे असं बोलतायत, परंतु रस्ता काही बनत नाही आणि ह्या रस्त्यावरती भरपूर ऍक्सिडेंट होतात, भरपूर लोकांना त्रास होतोय. ह्याबद्दल आज समीर वर्तक आणि काँग्रेसचे सर्व पदाधिकारी ह्या ठिकाणी आंदोलनाच्या पावित्र्यात आहेत. आपण आता समीर वर्तकशी सविस्तर बोलूया. अ, सर नमस्कार. सर, आज हे जे आंदोलन आहे ह्याचं मुख्य कारण काय?
बघा, आंदोलन करावं लागते ही शोकांतिका आहे. देशामध्ये मागील दहा वर्षात आणि महाराष्ट्रामध्ये कुठल्याच समस्या नसल्यासारखे उदो उदो होतोय, परंतु मुंबईला चिकटून असलेला पालघर आणि ठाणे हे दोन महत्वाचे जिल्हे जे एम एम आर मध्ये येतात, म्हणजे मुंबई मेट्रोपॉलिटन रिजन मध्ये येतात, अशा दोन जिल्ह्यांना जोडणारा सर्वात प्रमुख रस्ता हा चिंचोटी कामण भिवंडी रस्ता आहे. या रस्त्यावरून हजारो वाहने जात असतात, परंतु मागील पंधरा वर्षात हा रस्ता इतका नादुरुस्त झालेला आहे की तो आजपर्यंत दुरुस्तच झालेला नाहीये. परंतु एक दहा वर्षापासून एक सुप्रीम नावाच्या कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला या लोकांनी कॉन्ट्रॅक्ट दिलाय, त्याचा कॉन्ट्रॅक्ट पूर्णच होत नाहीये. आणि असं कळतं तर कुठल्या तरी बीजेपी वाल्याच्या जवळचा माणूस आहे म्हणून कदाचित तो रस्ता दुरुस्त करण्यापेक्षा बीजेपी वाल्याच्या त्याच्या मित्रांची खुशामत करत असावी. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी त्या कॉन्ट्रॅक्टरकडे गुलाम असल्यासारखे वावरतायत, वागतायत. तुम्हाला सांगतो, शेकडो त्रुटी आहेत, अनेक त्रुटी आहेत, परंतु काय कुठल्या कुठल्या त्रुटीवरती आम्ही बोलायचं आणि त्यांच्याकडे बोल नुसते बोलायलाच येतात ते लोक. मागील अनेक वेळा त्रस्त नागरिकांनी इथे विविध पक्षाच्या माध्यमातून, गावाच्या माध्यमातून आंदोलन केलंय, परंतु या सार्वजनिक बांधकाम विभागांनी त्यांना थातूर मातूर उत्तर देऊन त्यांना बाजूला केलेलं आहे. त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्टर हा इथे येतच नाही, कधी ठेकेदार येतच नाही. म्हणजे ठेकेदार इतका हरामखोर आहे की या ठेकेदाराला ज्या पद्धतीने काहीतरी कोर्टात विषय गेलाय, पंधरा जून पर्यंत पूर्ण करायचा विषय त्यांनी कोर्टात लिहून दिलाय. जर का हा रस्ता पंधरा जून पर्यंत झाला नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं आंदोलन होईल. आणि या आंदोलनाचा परिणाम म्हणजे सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अधिकाऱ्यांना निलंबित करण्यापासून ते त्या ठेकेदाराला काळ्या यादीत नेण्यापर्यंत आमचं काम चालू राहणार आहे.
तुम्ही फक्त ह्याच रस्त्याविषयी आंदोलन चालू आहे की वसईतील अजून काही रस्त्याबद्दल तुम्ही बोलू?
बघा, मी आता सकाळी आयुक्तांना एक मेसेज पाठवलाय, तुम्ही व्हायरल करा. मी तुम्हाला सांगतो, वसईमध्ये सध्या अमृत टू ही योजना योजनेच्या पाईपलाईन टाकायचं काम चालू आहे. आम्ही सातत्याने त्यांच्या मागे आहोत. तीनशे एकोणपन्नास कोटीचं कॉन्ट्रॅक्ट त्या कंत्राटदाराला दिलंय. तर तुम्हाला सांगतो, मी सकाळीच वसई विरार महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांना एक व्हॉट्सअपवरती मेसेज केला, फोनही केलेला. तो असा विषय आहे, पाणी देण्याच्या नावाखाली वसईकर जनतेची प्रचंड गैरसोय करून त्रासदायक प्रवासासाठी सर्व रस्ते खोदून ठेवल्याबद्दल आपले अभिनंदन आणि आभार. अगोदरच जनतेला त्रस्त होत असून त्या त्रासात अजून भर करण्याचं अजब कौशल्य महानगरपालिकेचं आहे आणि माझं नाव लिहिलं, कारण त्यासाठी रस्ते खोदले. हा हायवे आहे तो चांगला डांबराचा हायवे होता. त्या डांबराच्या हायवेवरती राष्ट्रीय महामार्ग मंत्री जे आहेत नितीन गडकरीजींनी व्हाईट टॉपिंग म्हणजे कॉन्क्रिटीकरणाचा सरफेस तयार करायचे आदेश दिले आणि फक्त कॉन्ट्रॅक्टरच्या खिशात पैसे गेले पाहिजेत म्हणून ते काम झालं. आता ते व्हाईट टॉपिंगचं म्हणजे जे सरफेस जो आहे कॉन्क्रिटीकरणाचा तो खराब झालेला आहे. शेकडो नागरिकांचा निष्पाप बळी या हायवेमुळे जात आहे, रोडमुळे त्रास होत आहे. संपूर्ण रोडची व्यवस्था, आज फक्त रोडवरतीच बोलूया, संपूर्ण रोडची व्यवस्था सगळीकडे फार भयंकर आहे आणि आम्ही काँग्रेस पक्षातर्फे सातत्याने त्यांना निवेदन देतोय आणि सातत्याने आंदोलन करतोय. आता हे जे आंदोलन आहे, जोपर्यंत हा रस्ता पूर्ण होत नाही, संबंधित दोषी अधिकाऱ्यांवरती, दोषी कंत्राटदारावरती कारवाई होत नाही, तोपर्यंत आमचा हा संघर्ष चालू राहणार.
आता पीडब्ल्यूडी चे अधिकारी आलेले, त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिलेलं आहे?
त्यांनी आश्वासन नाही, कोर्टामध्ये जे संबंधित ठेकेदाराला ऑर्डर केलेली होती की शंभर दिवसात पूर्ण करा, ती तारीख पंधरा जूनला पूर्ण होते, त्या संदर्भात त्यांनी माहिती दिली.
आता तुम्ही आंदोलन स्थगित केलेलं आहे की पुढे आंदोलन पुन्हा करणार आहात?
आता ह्या वेळेला आम्ही हा आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतलेला आहे, परंतु पंधरा जूनची आम्ही वाट बघतोय रस्ता पूर्ण होतो की नाही, नाही तर पंधरा जूनला पूर्ण असा रस्ता बंद करणार तेव्हा आम्ही पोलिसांचं पण ऐकणार नाही.
तर आपण ऐकलं समीर वर्तक साहेब यांचं स्पष्ट म्हणणं आहे की जोपर्यंत हा रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनाच्या पावित्र्यातच आहोत. परंतु आता पीडब्ल्यूडी चे अधिकारी आलेले, त्यांनी सांगितलं की पंधरा तारखेपर्यंत कॉन्ट्रॅक्टर यांनी काम करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. माननीय कोर्टामध्ये देखील त्यांनी तशी एक प्रतिज्ञा दिलेली आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही हा पंधरा तारखेपर्यंत काम करू. पंधरा तारखेपर्यंत काम जर का नाही झालं तर आम्ही अजून आंदोलन तीव्र करू, असं ह्या काँग्रेस पार्टीचं म्हणणं आहे. Vasai Live News साठी दिलीप दाबरेसह अब्दुल कलाम, नमस्कार, चिंचोटी.